झालं, मागच्या काळामध्ये काही फोटोंच्यामुळे फोटो नाही, कलर फोटो दिले. तर निवडणूक आयोगाचं कधीतरी आता याच्यावरती लक्ष त्यांनी फोकस केलं पाहिजे आणि कधीतरी याद्या नीट करा. आज इतका नागरिकांना मनस्ताप होत होता. राजकीय पक्ष म्हणून आम्ही नेहमी सहकार्य करतो, खूप कामही करतो, पण शेवटी ऑथॉरिटी ती असल्यामुळे त्यांनी कधीतरी याद्यांच्या विषयी गांभीर्याने, माझं तर म्हणणं आहे बारा महिने याच्यावर काम केलं पाहिजे. निवडणूक आले की सर्वेक्षण सुरू करतात, घरोघरी जायला माणसं जातात, बीएलओ नेमले जातात, पण खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की हे बारा महिने काम चालू झालं पाहिजे, तर कधी ते पुढच्या काही निवडणुकांमध्ये अपडेट होत जायचं का.
वेगवेगळ्या ठिकाणी काही अडचणींचा मतदारांना सामना करावा लागतो. जसं तुम्ही पाहिलं की चार रांगा असणं अपेक्षित होतं, पण एकच रांग होती. काय सांगितलं अधिकाऱ्यांना?
नाही, अं, नागरिकांना तुम्ही दोन दोन तास लाईनीत क- उभे करताय. चार बूथ आहेत आणि चार बूथची मिळून एकच लाईन करताय, ही कुठली पद्धत आहे? मला असं वाटतं मुळात यांना प्रशिक्षण नीट दिलं की नाही आज ही मनात शंका येते. त्यामुळे तशा सूचना केल्या, आम्ही विनंती केली अधिकाऱ्यांना. त्यामुळे आता चार बूथच्या चार लाईन झाल्यात. लोकांना जवळजवळ अं, शंभर दीडशे लोक एका लाईनीत होते, आता दहा दहा वीस वीस लोक एका लाईनमध्ये उभे राहिले. सोपं झालं काम.